पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील विद्यालय बाभळेश्वर यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त विद्यालयामध्ये let's clean the Pravara अंतर्गत गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान बसस्थानक, ग्रामपंचायत परिसर, मस्जिद परिसर, दत्त मंदिर, म्हसोबा मंदिर, भाजी मंडई या ठिकाणी राबविण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विद्यालयात नव्याने प्रवेशित विद्यार्थ्यांचे विविध वाद्यांच्या गजरात गुलाबपुष्प, चॉकलेट, फुलांची उधळण करत व कापडावर पाऊलखुणा उमटवत अतिशय जोरदारपणे स्वागत करण्यात आले. मुख्य समारंभाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी एकत्रित केलेल्या निधीतून बत्तीस गरीब व होतकरू हुशार विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप तसेच गावातील दानशूर व सामाजिक कार्यकर्ते श्री शंकर रोकडे यांच्या रोकडे मामा प्रतिष्ठानच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करून सर्व विद्यार्थ्यांना मिष्टावंत भोजन देण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री तुकाराम पाटील बेंद्रे, सदस्य श्री तानाजी पाटील बेंद्रे, राजेंद्र सेठ गदिया, माननीय श्रीकांत शिंदे, उपसरपंच श्री पप्पू सेठ बनसोडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री बाबासाहेब पाटील मस्के, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजित पाटील बेंद्रे, प्रवरा सहकारी बँकेचे संचालक शंकर नाना बेंद्रे, विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे स माजी संचालक साहेबराव पाटील म्हस्के, विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अण्णासाहेब पाटील बेंद्रे, नानासाहेब पाटील बेंद्रे, प्राथमिक स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष माननीय गोकुळ शेठ बेंद्रे, माननीय अमृता पाटील मोकाशी, माननीय सौ संगीताताई शिंदे सरपंच, स्थानिक स्कूल व व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवकवृंद, विद्यार्थी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.